गणेश उत्सव एका दिवसावर येऊन ठेपला असून गणेश उत्सवाकरता विविध प्रकारच्या गणेश मूर्ती बाजारात दाखल झाल्या आहेत येवला शहरातील मुक्तानंद मैदानावर देखील विविध प्रकारच्या गणेश मूर्तींचे स्टॉल लागले असून यावेळी युनिक बाप्पा आर्ट यांनी विविध अशा आकर्षक गणेश मूर्ती विक्रीसाठी आणल्या आहेत या गणरायांच्या मूर्तींना डायमंड वर्क देखील केले आहे तरी ज्या गणेश भक्तांना डायमंड वर्क करून मूर्ती हव्या असल्यास आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन प्रथमेश पठारे या मूर्ती विक्रेत्याने केले आहे नमस्कार नमस्कारांना आपण तुमच्यासाठी खूप छान छान मूर्ती घेऊन आलेलो डायमंड वर्क आपल्याकडे सगळ्या प्रकारचे मूर्ती मिळतील आपल्याकडे मानाचे जे गणपती पुणे मुंबईला मानाचे गणपती बसतात त्याच्या छोट्या मूर्त्या पण अव्हेलेबल आहेत आणि आपल्याकडे सगळ्या योग्य दरात मिळेल होलसेल भावात मिळेल आपण हा बिझनेस म्हणून करत नाही तर खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्हाला हवे तशा मूर्ती डायमंड वर्क वगैरे करून मिळतील आमच्याकडे आणि योग्य त्या जात माहिती माझं नाव प्रथमेश मचिंद्र पटाडे आपल्या स्टॉलचं नाव आहे युनिक बाप माझा नंबर आहे सेवन झिरो ट्रिपल सिक्स फोर सिक्स डबल झिरो टू